नमस्कार मित्रांनो, हे बघा, हे जांभूळ आहे, हे मोठे जांभूळ आहे आणि जांभूळ हे तर आयुर्वेदिक असतंच, हे तुम्हाला माहिती आहे. बघा, याच्या बिया या आठळ्या जर लावल्या तर अनेक ठिकाणी चांगली जांभळाची झाडं उगतील. आणि बघा, एवढे मी अर्ध्या थैलीभर ह्या बिया घेतल्या आणि ह्या आता मी झाडे तर लावतच असतो. हे बघा, केवढं मोठं जांभूळ आहे. तर अशा प्रकारे हे मी बिया सा साठवतो आणि त्याचं रोपण करतो आणि ते अनेक ठिकाणी झाड तयार झालं की देतो लोकांना, ते पण मोफत. आणि ही सेवा मी अविरत करत आहे. तरी सर्व बांधवांना मी विनंती करतो, तुम्हाला जर शक्य असेल तुम्ही पण असं करा. या ज्या आठळ्या ह्या झाडूमध्ये जातात, वाया जातात आणि त्याचं काय कचराच होतो शेवटी, आणि ते कचऱ्यात सडतात किंवा काय त्याचं होतं. पण याच्यात एक जीवन आहे, हे जीवन आपण समजायला पाहिजे. आणि अनेक झाडे हे नष्ट झाली आहेत, तर हे बी राव अनेक ठिकाणी तुम्ही जमिनीत टाकून दिलं व आणि पावसाच्या अगोदर, आणि त्याच्यात थोडी माती, जास्त माती नाही टाकायची, थोडीशी असं नुसती अर्धा पावणा इंच बस, ते उगेल म्हणजे उगेल. धन्यवाद मित्रांनो. वृक्ष लावा आणि आपला तब्येत चांगली ठेवा.